जय महाराष्ट्र मित्रांनो, पहिल्या टप्प्यात महायुतीचे 34 ते 35 मंत्री शपथ घेणार आहे. नव्या मंत्रिमंडळात भाजपचे 23 मंत्री, शिवसेना शिंदे गटाचे 13 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 9 मंत्री असणार आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात रविवारी भाजपचे 17, शिवसेनेचे 10 आणि अजित पवार गटाचे 7 आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे यावेळी गृह आणि अर्थ असे दोनही महत्त्वाची खाती असणार आहेत. तर जाणून घेऊया भाजपच्या संभाव्य यादीमध्ये किती मंत्र्यांची नावे आहेत. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर, मंगलप्रभात लोढा, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, आशिष शेलार किंवा योगेश सागर, संभाजी निलंगेकर, जयकुमार रावल, शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे, विजयकुमार गावित, देवयानी फरांदे किंवा राहुल आहेर, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, गोपीचंद पडळकर. तसेच शिवसेना शिंदे गटाच्या यादीमध्ये दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, मंगेश कुडाळकर, अर्जुन खोतकर, भरत गोगावले, संजय शिरसाट, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे, योगेश कदम, बालाजी किनीकर, प्रकाश आबिटकर. तर